Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करणार आहोत आवळ्याचं लोणचं. हे लोणचं माझ्या वहिनी सरिता धनेश्वर यांनी मला शिकवलेलं आहे. आज मी ते तुमच्याबरोबर शेअर करते. आपल्याला माहितीच आहे की आवळा हा आरोग्यासाठी अमृतासमान मानला जातो. त्याच्यामध्ये vitamin C, calcium, phosphorus, I iron, carotene, vitamin B complex या गुणांनी असा समृद्ध असा हा आवळा आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा आहे. मधुमेह, हृदयविकार, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करणारासुद्धा आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये होणाऱ्या आजारांपासून हा आपलं संरक्षण करत असतो. तर असा हा बहुगुणी आवळा, त्याचे तुम्ही वेगवेगळे आवळ्याचे लोणचे करतच असाल, पण आज आपण हा वेगळ्या चवीचा हे आवळ्याचं लोणचं आपण करणार आहोत. त्याच्यासाठी मी काय केले, इथे मी दहा आवळे घेतलेत. आता हे मी आवळे त्याच्यामध्ये तीन चमचे चहाचे मीठ घालून, थोडीशी हळद घालून हे मी उकडून घेतलेले आहेत. इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता तुम्ही जर पोपटी मिरच्या घेतल्या त्या थोड्या कमी तिखट असतात, तर तुम्ही आठ नऊ घेतल्या तरी चालतील. आता इथे मी दोन चहाचे चमचे मोहरी, एक चहाचा चमचा मेथी घेतलेला आहे आणि आपल्याला हे फोडणीसाठी साहित्य लागणार आहे. आता आपण सुरुवातीला हे मोहरी आणि ही मेथी ही थोडीशी तेलावर परतून घेऊया. आता सुरुवातीला आपण अगदी थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपली ही मोहरी थोडीशी तांबूस परतून घेणार आहोत. मोहरी त्याच्यात आता मोहरी पण आपण घालून घेणार आहोत, ती पण आपण थोडी परतून घेणार आहोत. आपल्याला मोहरी तडतडू द्यायची नाहीये, जस्ट आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची. आपली ही मोहरी आणि आपण मेथ्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता याला आपण मिक्सरमधनं बारीक वाटून घेणार आहोत. थोडं गार झाल्यावर आपण हे वाटून घेणार आहोत. थोडं गार झालंय माझं, मी आता हे मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. मोहरी आणि मेथ्या आपण अशा वाटून घेतलेल्या आहे. आता याच्यामध्ये आपण ह्या मिरच्यासुद्धा बारीक करून घेणार आहोत.
त्याच्यामध्ये मिरच्याही मी जसं म्हटलं की तुम्हाला जसं तिखट कमी जास्त पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यात या मिरच्या घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण हे जे मिठाचं पाणी आहे ते थोडंसं पाणी घालून याच्यामधनं आपण बारीक वाटून घेणार आहोत. मिक्सरमधनं हे आता आपण बारीक करून घेऊया. आता हे जे आवळे आहेत हे आपण त्याच्यातल्या बिया काढून घेऊया आणि या आवळ्याच्या आपण अर्ध्या अर्ध्या अशा फोडी करून घेऊया. तुम्हाला अशा मोठ्या फोडी आवडत असतील तर मोठ्या फोडी ठेवल्या तरीसुद्धा चालतील. मी थोड्या छोट्या छोट्या केल्या आहेत. या आता सगळ्या आवळ्यांच्या आपण अशा फोडी करून घेऊया. इथे मी आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यावर आपल्याला जी फोडणी घालायची ती पहिल्यांदा फोडणी करून घेऊया, म्हणजे ती थोडी थंड झाल्यावर आपल्याला याच्यावर घालता येईल. तर त्याच्यासाठी आपण इथे हे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण ही मोहरी घालून घेऊया. आपली मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यात हिंग हळद घालून आपण गॅस बंद करून घेणार आहोत. मोहरी तडतडून झाली आहे, गॅस बंद. त्याच्यात आता आपण हिंग आणि हळद टाकून घेतलेलं आहे. आता आपली ही मोहरी आपण थोडी थंड व्हायला ठेवून देणार आहोत. आता तोपर्यंत आपण या फोडींमध्ये हे आपण मोहरी, मेथ्या आणि मिरचीचं जे वाटण केलं होतं ते वाटण याच्यामध्ये आपण घालून घेऊया. मीठ आपण अगोदरच घातलेलं होतं उकडताना, त्यामुळे मिठाची गरज नाही आहे. त्याच्यामध्येच हे आपलं उरलेलं जे पाणी आहे हे पाणी पण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त मोहरीचा छान वास सुटलेला आहे. मोहरी आपण मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही आपली फोडणी घालून घेणार आहोत.
पुन्हा छान मिक्स करून घेऊया. आपलं आवळ्याचं लोणचं तयार. आपण हे बंद बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत आणि एक दिवसात आपल्याला हे खाण्यासारखं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.